नमस्कार मंडळी, आलो शेतामध्ये मेथीची भाजी काढायला. हो का, मेथीची भाजी आता तसं बी आता मध्ये तर दोन दिवस झालं काढली, लोटर मारणार आहे तर म्हणलं चला भाजी आणावं थोडी शेतातली खायला. म्हणून आलो शेतामध्ये. कोथिंबीर मेथी दोन्ही होते ती. कालच कोथिंबीर काढली, आज मेथी. हो का, बघा किती छान मेथी आहे. आणि कोथिंबीर बी अशीच कोथिंबीर सगळी लावलेली. काल कोथिंबीर काढली सगळी, दोन दिवस मेथी. आता थोडी आहे तर बाबा लोटर मारणार आहेत, म्हणलं चल थोडी आणावं खायला, म्हणून आलती न्यायला. बघा हो का, कांद्याची पात बी बघा म्हणजे काढलीच तिने कांद्याची पात सगळी तिकडची, दोन होते ना काढलं वाटतं तिने. हो का मंडळी, कशी वाटते शेतातली मेथी? शेतात मेथी भरपूर, तिकडे तर लई मेथी आहे. वाटलं समोर जाताना दाखवतो मी तुम्हाला. आपली थोडीफार भाजी पुरती घेतली आपली इथून. चिलाची सुद्धा भाजी इथं भरपूर चिलाची भाजी आलेली. किती किती देऊ मी, बस झाले ना मेथी
घे की अजून,
घेतले ना आता इकडची होती
घे घे, काय ते खराबच होणार आहे, खराब होणारच आहे ना. बाबांचं तेच म तेच म्हणणं आहे की मुखात गेले तर तेवढं तरी पुण्य लागतं आहे. घरमालक लय खूप दयाळू माणूस आहे आमचे, खूप दयाळू माणूस आहे. घरमालकांचं कौतुक जेवढं करण तेवढं कमी.
बस झाले, चला
त्यांची एकच इच्छा आहे की माणसांच्या मुखात जावा, दोन घास आपल्या नावाने खाल्लं तरी चालते. खराब होणार आहे, मार्केटला भाव नाही ना.
चला घेते मग देव ह्याच्या.
काढ ना अजून थोडी, त्यांना त्यांना.
रामकृष्ण मंडळी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. शेतकऱ्यांची अवस्था खूप बिकट आहे मंडळी, खूप बिकट आहे, खूप बिकट आहे शेतकऱ्यांची अवस्था. मार्केटमध्ये भाव भेटत नाही हो मंडळी. मार्केटमध्ये व्यापारी दलाल आहे ना, शेतकऱ्यांना जगून द्यायनात बघा. एवढी अवस्था बेकार आहे.
कुठं आले का पोरं?
मार्केटमध्ये कोथिंबीर दीड रुपया हो ती पडली बघ. कोथिंबीर फक्त दीड रुपया, मेथी तीन रुपये, चार रुपये. शेतकऱ्यांनी काय करावं? मार्केटची अशी अवस्था बघा. आता हे पूर्ण पूर्ण रान आहे ना, पूर्ण रान आहे ना, आता हे करून टाकणार दुसरं पीक घ्यायसाठी. मग काय करणार आता?